खरं तर ह्या माध्यमाकडे मला बोट धरून किंवा हात धरून खेचून जर कोणी आणलं असेल, म्हणजे मी त्याचा भाग होण्यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय ते ऐश्वर्याचं आहे. त्यामुळे रादर माझ्या पावलावरती नाही चालण्यापेक्षा मी तिच्या पावलांवरती सध्या चालतोय.
क्या बात. नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल रत्न मराठी मीडियावर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि पहिल्यांदाच रत्न मराठी मीडियावरती अविनाश नारकर सर आपल्या सोबत आहेत.
नमस्कार,
तुमचं खूप खूप स्वागत रत्न मराठी मीडियावरती.
Thank you.
निमित्त आहे नाटक पुरुष हे नाटक पुन्हा एकदा रंगमंचावरती आलेलं आहे आणि फक्त 50 प्रयोग आहेत. माझी तर तक्रार आहे खरं तर निर्मिती संस्थेला की फक्त 50 प्रयोग असे का अनाऊन्स करताय, म्हणजे 500 प्रयोग अशी आमची इच्छा आहे. पण निमित्त नाटक आहे पुरुष नाटक. आज आम्ही दीनानाथ मंगेशकर नाट्यगृहामध्ये आहोत आणि तुमच्याशी चर्चा साधणार आहोत. का म्हणजे नाटकाने तुमची निवड केली की तुम्ही नाटकाला निवडलं?
नाही, पहिल्यापासून म्हणजे नाटक हा खूप जवळचा विषय आहे माझ्यासाठी.
निश्चित.
आणि दरवर्षी म्हणजे मी असं कधीच केलं नाही व्यावसायिक रंगभूमीवर जेव्हापासून मी कार्यरत आहे तेव्हापासून चित्रपट, मालिका यांच्याबरोबर एक नाटक नेहमी असायचंच माझं डेफिनेटली, कारण माझ्या तारखांची विभागणी मी त्या पद्धतीनेच केलेली असायची. पण मधल्या काळामध्ये कोविडच्या आधी एक सोयरे सकळ नावाचं नाटक केलं आणि मग कोविडची 5-6 वर्षांचा कालावधी गेला, ते नाटक अचानक थांबलं. मग त्याच्यानंतर मग नाटकाचं संहिता आणि वगैरे याच्यामुळे आणि मग 2-2 मालिका वगैरे सुरू झाल्या होत्या तोपर्यंत, म्हणून मग मला 5-6 वर्ष करता आलं नाही, कारण माझी एक मालिका जवळजवळ 3.5 वर्ष चालली होती. त्यामुळे मग ती 5-6 वर्ष केलं नाही. पण मग आत्ता एकतर बेसिकली शरद आणि मी आम्ही दोघंही फ्रॉम BST आम्ही दोघं एकमेकांच्या जवळ आहोत. म्हणजे अगदी एकांकिकांपासून ते राज्यनाट्य स्पर्धा वगैरे, BSTची अनेक नाटकं वगैरे सगळं, त्यामुळे खूप एकमेकांना अगदी नसन नस आम्ही ओळखतो, कलाकार म्हणून पण आणि माणूस म्हणून पण. सो बरेच दिवस चाललं होतं आमच्या दोघांचं की दोघांनी एकत्र आता कधीतरी काम करूया, त्यासाठी आम्ही संहिता शोधणं वगैरे असं बरंच काय काय चाललं होतं आमचं. पण अचानक आत्ता ज्यावेळेला त्यांनी पुरुष करायचं ठरवलं आणि त्यांनी त्यातली आपटे मास्तरांची भूमिका मला विचारली, तर एकतर जयवंत दळवींच्या जयंती वर्ष आहे हे आणि त्यानिमित्ताने तो करणार आहे. आणि जयवंत दळवींचं नाटक मला गेली म्हणजे जेव्हापासून मी करतो एकही मला त्यांचं नाटक करता आलं नव्हतं. प्रत्येक नाटक हा श्वास आहे आणि करण्यासाठी प्रत्येक कलाकाराला एक आव्हान असतं, कारण त्यातल्या व्यक्तिरेखा इतक्या अप्रतिम असतात, बेमालूम असतात, इतके कंगोरे असतात त्याला. तर त्यामुळे ज्यावेळेला शरदने विचारलं त्यावेळेला मी टोनकन हो म्हटलं. माझी मालिका सुरू होणार होती. म्हणजे 14 तारखेला नाटक ओपन झालं आणि 16 तारखेला टेलिकास्ट माझ्या मालिकेचं सुरू झालं. त्यामुळे आता जरा शूटिंग आणि हे असं करून ते करायचं होतं. पण मला तालमींचा काळ महत्वाचा होता, जो तालमींचा काळ मला व्यवस्थित मिळाला. अगदी नंतर नंतरच्या आता मध्ये जरा शूटिंग व्यवस्थित सुरू झालं होतं. पण आम्ही जवळजवळ 40 एक दिवस तालीम केली, म्हणजे 1.5 महिना जवळपास तालीम झाली आणि ते साध्य झालं.
चालेल.
त्यामुळे हे नाटक मी हा
नाही, पण धुमाकूळ घालतंय नाटक रंगमंचावरती, खूप चांगला प्रतिसाद मिळतोय.
खूप छान, खूप छान.
आणि मला ह्यालाच लागून एक प्रश्न विचारायचा, तुम्ही म्हणालात की तुम्ही आवर्जून नाटकासाठी वेळ काढता, फिल्म तर करताच, मालिकाही करता आणि इतरही आणखीन जे वेगवेगळे माध्यम आहेत त्यातही तुम्ही उत्तमरित्या काम करताय, त्यावरती येऊयाच आपण पुढे.
बरोबर.
पण तत्पूर्वी नाटक अनेक नाट्यवेडे जे आहेत ते असं म्हणतात की नाटक ही आमची एक कलाकाराची किंवा ऍक्टर्ससाठी साधारण प्रॅक्टिसची गोष्ट आहे.
बरोबर.
तर तुमच्यासाठी ती प्रॅक्टिस आहे का नाटक करणं?
ऑफकोर्स प्रॅक्टिस म्हणजे काय, नाटक म्हणून तर आपण प्रयोग म्हणतो ना त्याला, की प्रत्येक शो तुमचा जो प्रयोग असतो तो प्रयोगच असतो. कारण तुम्ही तालमी कितीही केल्यात तरी ती एक प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे. तुम्ही त्या व्यक्तिरेखेच्या अंतरंगात शिरत जाण्याची एक प्रक्रिया आहे. म्हणजे म्हणून तर त्या व्यक्तिरेखेला पात्र असं म्हटलं जातं. ते पात्र जे म्हणतो त्या पात्रात आपल्याला स्वतःला असं टाकायचं असतं आणि मग ते पात्र जसा शेप घेईल त्या पद्धतीने तुम्ही स्वतःला शेपअप करायचं असतं.
क्या
तो व्यक्तिरेखेचं एक पात्र असतं. त्या पात्रात जसं आपण एखादा काय म्हणतो, एखादी मूर्ती घडवण्यासाठी जसं त्या पात्रामध्ये तो रस ओतला जातो किंवा सोन्याचं एखादं हे असतं, तर तसंच आहे ते.
साचा आलेला.
साचा साचा म्हणतो तसं. सो ही प्रक्रिया आहे आणि त्या प्रक्रियेचा आनंद काही वेगळाच असतो. म्हणजे प्रत्येक प्रयोगामध्ये तुम्हाला ज्या वेळेला तुम्ही तुमच्या सहकलाकारांबरोबर काम करत असता त्यावेळेला काही काही नवीन गोष्टी रोज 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 प्रत्येक प्रयोगामध्ये तुम्हाला काही काही सापडत असतात. काही निसटून जातात, त्या पुन्हा पकडण्यासाठी तुमची धडपड सुरू असते. खूप चांगलं गवसलेलं असतं ते काही काही प्रयोगांमध्ये निसटून जातं. अरे नाही, हे जाता कामा नये असं. मग खूप खूप म्हणजे एनग्रॉस नटाला, त्याच्या बुद्धीला, त्याच्या संपूर्ण काय म्हणूया बुद्धिमत्तेला एनग्रॉस करणार, काय म्हणूया गुंगवून ठेवणार असं हे माध्यम आहे. आणि त्यामुळे कुठल्याही नटाला हे नाटक हे माध्यम खूप जवळचं आणि आवडीचं असतं.
निश्चितच
नक्कीच अभ्यास, त्याच्याकडनं अभ्यास करून घेणार असं हे माध्यम आहे.
निश्चितच, आणि घडवतही जात.
घडवत राहणार.
पात्राविषयी तुम्ही म्हणालात म्हणून मला असं आवर्जून असं विचारायचं आहे आणि सांगावंसं वाटतंय की प्रेक्षकांना की जेव्हा नाटकाची प्रक्रिया सुरू होते, जी प्री प्रोडक्शन प्रक्रिया असते, त्याच्यामध्ये ते तालमी आले या सगळ्या, पण प्रत्येक नाटकाच्या आधी मेकअप रूम मध्ये हे पात्र घडत असतं.
बरोबर. बरोबर.
सो तो जो काय 15 अर्धा तासाचा जो काय 15 मिनिटं अर्धा तासापर्यंतचा वेळ, त्या पात्रामध्ये तुम्ही बसत असता, त्या पात्राची पूर्वतयारी सुरू होते, मग रंगमंचावर जायचं असतं.
हम्म. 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 बरोबर.
ही जी प्रोसेस आहे, ही प्रोसेस तुम्हाला कशी जाणवत असते, कसं तुम्ही त्याच्यामध्ये फील करत असता?
खूप इंटरेस्टिंग. म्हणजे एकतर मी ज्यावेळेला इथे थिएटरमध्ये येतो त्यावेळेला अविनाश नारकर म्हणून माझा जो मस्करा स्वभाव आहे तो याची भंकस कर, त्याची मजा कर, अमुक कर, तमुक कर, असं असतं माझं. आणि ते अगदी मी जोपर्यंत मेकअपला बसत नाही तोपर्यंत माझं सुरू असतं. पण एकदा मेकअपला बसलो आणि ती रंगभूषा व्हायला सुरुवात झाली आणि ते ना ते काय म्हणूया, एखाद्या नववधूला साज चढवले जातात आणि मग ती त्या संपूर्ण तिच्या त्या सगळ्या ह्याच्यात येते, ज्या वेळेला पेहरावात आणि संपूर्ण येते त्यावेळेला ठीक आहे, वेगळंच तिचं सौंदर्य खोलून येतं. तसं मला असं वाटतं की मेकअप आणि हा सगळा जो साज आपण चढवतो तो त्या व्यक्तिरेखेच्या अंतरंगात शिरण्याचा एक काय म्हणूया दरवाजा आहे.
क्या बात.
त्या दरवाजात ते एकदा सगळं चढवलं की तुमचा परकाया प्रवेश व्हायला सुरुवात होते आणि तो परकाया प्रवेश एकदा झाला की मग रंगमंचावर बहार असते. अद्भुत असं सगळं आपल्याकडनं घडण्याची प्रेक्षकांना अपेक्षा असते आणि प्रेक्षकांकडनं अद्भुत असं मिळवण्यासाठी म्हणून त्या नटाची धडपड सुरू असते. सो
निश्चितच, निश्चित. हा तर पहिला दरवाजा आला, दुसरा दरवाजा I think wing असेल. <laughs> सो ती विंग जिथे तेव्हा तुम्ही येता तिकडे एक तर अंधुक चित्र असतं आतमध्ये, प्रेक्षक फक्त आपल्याला उजळलेले दिसत असतात.
हो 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 करेक्ट,
पण त्या स्टेजवरती जो अंधुक अंधार असतो आणि तेव्हा आपण चालत त्या स्टेजवर रंगमंचावर जातो.
बरोबर.
सो तो अंधुक अंधकार जो असतो तो काय सांगत असतो कलाकाराला, नटाला?
तो सांगत असतो की आता तू तिथे प्रवेश करून हे सगळं उजळून टाक.
<laughs>
हो, कारण कसं आहे की काय काय वेळेला बऱ्याच वेळेला त्या अंधारात प्रवेश करण्यापूर्वी एखादा संवाद असतो, काय काय वेळेला प्रकाश झोत येतो. एकतर विंगेमध्ये आतमध्ये असताना धडधड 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 सुरू झालेली असते.
हे आजही होतं.
अजूनही होतं, अजूनही होतं.
<laughs>
म्हणजे माझा जोपर्यंत जाऊन मी पहिला संवाद उच्चारत नाही जोपर्यंत रंगमंचावर, तोपर्यंत छातीचे ठोके ठक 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 ठक.
क्या बात,
जसजसं मग तुम्ही ते बोलायला लागता आणि ते सुरू होतं तस तसं मग सगळं नॉर्मलला येतं. पण ते अजूनही होतं. आणि मग काय नंतर एखादी प्रेक्षकांची दाद आल्यानंतर मग तुम्ही अगदीच स्थिरावता.
क्या बात,
काही काही वेळा स्थिरावणं पण होतं, काही काही वेळेला ती धगधग पुन्हा एकदा सुरू होते की अरे खूप छान दखलपात्र काहीतरी झालं आपल्याकडनं आणि मग आणखीन आता याच्या पुढे पाऊल टाकायला हवं. सो हे नटाने काय म्हणूया, नट आणि तुमच्यातले तुम्ही जिवंत असण्याचं लक्षण आहे असं मला वाटतं.
क्या बात, क्या बात. निश्चितच. पण एक आवर्जून मला विचार, असा एखादा किस्सा असेल का, म्हणजे लाईक तुम्ही प्रवेश घेताय आणि सेट डिझायनरने चुकून तो जो मोडा आहे तो मार्किंगच्या मागे टाकला किंवा पुढे आला आणि तुम्हाला मग सगळं तुमचं जे काय प्रवेश आहे तो भान ठेवून, मग असा काय एखादा किस्सा वगैरे आहे का घडलेला?
हम्म. हम्म. हा. कुठेतरी दुसरीकडे. हा, भान ठेवून. हा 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 हा. नाही, अशा सेटिंगच्या बाबतीत नाही झालेलं, पण काही काही वेळेला कॉस्ट्युमच्या बाबतीमध्ये किंवा एखाद्या वस्तूच्या बाबतीमध्ये वगैरे असं झालेलं आहे.
काय झालं म्हणजे साधारण?
म्हणजे रणांगण नाटक मी ज्यावेळेला करत होतो त्यावेळेला भाऊसाहेब पेशवे त्या इब्राहिम खान गारद्याला त्याने खूप मोठी बाजी मारली म्हणून त्याला बक्षीस म्हणून हातातलं कडं काढून इब्राहिम असं म्हणून त्याच्या हातात चढवतात वगैरे असा सीन होता. आणि तो सीन ओपन होतानाच मी माझी अशी प्रेक्षकांकडे 3/4 अशी बॅक आहे आणि हे सगळे असे प्रेक्षकांकडे फेस करून सगळे उभे आहेत आणि मी त्यांना भाषण देतोय, हे असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे, अमुक तमुक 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 तमुक, आणि सगळ्यांना सांगतो की आज मला खूप अभिमान वाटतोय की आज आपल्याकडे इब्राहिम खान गारद्यासारखा तोफांचं हे करणारा सैनिक आहे, तर इब्राहिम आणि बोलवतो आणि त्याला बक्षीस म्हणून. तर नेमकं त्यावेळेला असं झालं होतं की मी इंटरव्हल नंतरचा पहिलाच सीन होता आणि इंटरव्हल मध्ये मी ते कडं काढून ठेवलेलं होतं, ते कुठेतरी अडकतं बिडकतं म्हणून, आणि पटपट चला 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 असं म्हणून मी डायरेक्ट स्टेजवर गेलो, हातात कडं नव्हतं आणि मी हा असा पाठी हात बांधून उभा असतो आणि मी हाक मारली इब्राहिमला आणि माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, आता कडं नाही हातात. आणि त्या 2 सेकंदामध्ये काय म्हणूया आभाळ कोसळलं होतं माझ्यावरती, कारण इतकं छान दिग्दर्शकांनी बसवलेलं असतं. ती मला मुवमेंट पण खूप आवडायची अशी टक करून असं हातातनं काढून तसं त्याच्या हातावर बा इब्राहिम आणि असे डोळ्यात थोडंसं असं पाणी तरळतं आणि त्याला मिठी वगैरे मारतो, असं ते सगळं होतं. आणि म्हटलं एका क्षणात असं झालं होतं की पुढचं सगळं आता माती होते की काय. बरं गंमत अशी ना की माझ्या गळ्यात कंठा होता, म्हणजे मण्यांचा तो जो असतो तो, पण मुळात पगडी, भाऊसाहेब पेशव्याची पगडी आहे, तू झिरो टोप असतं तरी पण ती काढता आली असती, आता पगडी, इतका सगळ्या गोष्टी डोक्यामध्ये येऊन गेल्या. मी काय केलं, मी ते जे हे होतं असं ठक्कन तोडलंच डायरेक्ट आणि मी ते त्याच्या हातात दिलं.
क्या बात.
पण ठीक आहे, त्या कड्याची जी गंमत होती ती नाही आली, पण ठीक आहे, त्यावेळेला वेळ मारून येईल. पण तेव्हापासून एक धडा मिळतो आपल्याला अशा काही गोष्टी घडल्यानंतर की तुम्ही प्रत्येक वेळेला जाताना तुमच्या सगळ्या गोष्टी आहेत की नाही या सगळ्या गोष्टी तपासणं खूप गरजेचं आहे.
हो. यानंतर प्रेक्षकाची कुठली प्रतिक्रिया आली होती का, की आम्ही तर आधी असं पाहिलं होतं <laughs> कधी कधी
<laughs> एक दोन प्रेक्षक म्हणाले ज्यांनी पाहिलं होतं त्यांनी, की हा हा हा, म्हणजे पण तसं काही झालं नाही, ती वेळ मारून नेली गेली आणि तरलो मी त्याच्यातनं.
कान पिळणी वगैरे केली असेल. निश्चितच निश्चितच.
<laughs>
थोडं पुढे सरताना पुरुष हे समकालीन परिस्थितीला किती समर्पक नाटक आहे आता सध्या?
मला असं वाटतं की समकालीन परिस्थितीला म्हणजे हे जयवंत दळवींनी 40, 42, 43 वर्षांपूर्वी खूप काळाच्या पुढचं असं नाटक लिहिलेलं होतं. कदाचित त्यांना म्हणजे बघा ना, म्हणजे 40, 42, 43 वर्षांपूर्वी लिहिलेलं जे नाटक आहे त्यात जी घडलेली घटना आणि त्यावर ते जे परखडपणे केलेलं त्यांनी सडेतोड भाष्य आहे ते आजही तसंच आहे. म्हणजे मला असं वाटतं की त्यांनी काळाच्या आधी लिहिलं होतं, पण आपण एवढ्या वर्षांमध्ये देखील तसूभरही पुढे गेलेलो नाही आहोत. आपण अजूनही तिथेच आहोत किंवा आणखीन मागे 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 विचारांनी आणि आपल्या वृत्तीने चाललो आहोत की काय. इतकी भयानक परिस्थिती आजही आपण अनुभवतो की जो विषय आहे या नाटकाचा, तो विषय जर आपण डोक्यात घेतला तर. सो मला असं वाटतं की हे समकालीन आणि तात्कालिक असंच हे आहे. याच्यावरचं जे भाष्य आहे ते आणखीन पुढे किती काळ I don't know. म्हणजे हे प्रत्येक वेळेला डोळ्यात त्या त्या पिढीच्या अंजन घालणारं असंच हे नाटक आहे आणि यातला विषय आहे.
निश्चित. पिढींचा किंवा समकालीनतेचा विषय आलाय तर मला वाटतं हे विचारलंच पाहिजे की आज अविनाश नारकर सर आमच्यासारख्या पिढीला सुद्धा खूप आदर्शवादी आहेत, आम्हाला सुद्धा इन्स्पायर करतात की सोशल मीडियावरती आपण स्वतःला कसा प्रेझेंट केलं पाहिजे आणि त्याची एक गंमत सुद्धा आहे ते सांगतील आपल्याला की आज सोशल मीडियाचा एक वार आहे म्हणजे अक्षरशः, आणि पिढीला थोडं वेड लावल्यासारखं पण झालेलं आहे.
बरोबर बरोबर. होय होय.
आणि ह्या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीने, म्हणजे रादर सोशल मीडियाकडे तुम्ही कुठल्या दृष्टिकोनातून बघता?
मला असं वाटतं की कसं आहे की अपडेट कुठल्याही बाबतीमध्ये राहणं ही काळाची गरज आहे आणि काळाबरोबर राहणं ही तुमची जगण्याची गरज आहे असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही नेहमी काळाच्या पुढे जाता येत नसेल तर तुम्ही काळाच्या बरोबर प्रवाही राहणं हे खूप गरजेचं आहे. आणि त्यामुळे सोशल मीडिया सध्या काय म्हणूया ह्या पिढीचा श्वास आहे आणि हे युग आहे सोशल मीडियाचं. तर त्यामुळे तुम्ही त्याच्यात कार्यरत असणं हे खूप गरजेचं आहे आणि तसं आम्ही प्रयत्न करतो. फक्त त्याचा तुम्ही कशा पद्धतीने आणि कसा वापर करता, कसा उपयोग करता हे फार महत्वाचं आहे.
निश्चित.
मुळात मी आणि ऐश्वर्या आम्ही दोघेही थोडंसं विचारांनी आणि असे आम्ही खूप सोशल आहोत. म्हणजे तिच्याही खूप सोशल ऍक्टिव्हिटीज अदर दॅन आमचं प्रोफेशन खूप चालू असतात. ती प्रत्येक शूटिंगच्या वेळेला एक काहीतरी शिकण्याचा प्रयत्न करत असेल, मग ते ॲनिमल कम्युनिकेशन असेल, मग ते रेकी असेल, असं की जेणेकरून सेटवरती मला त्याचा कोणी आजारी पडलं, कोणी काय झालं तर त्या रेकीचा मला उपयोग करता येईल वगैरे. सो मी देखील माझ्या माझ्या पद्धतीने माझ्या सेटवरती किंवा माझ्या संपर्कात असलेल्या कोणालाही कुठल्याही प्रकारची गरज असेल, वैद्यकीय गरज असेल तर त्या डॉक्टरांपर्यंत पोहोचवणं किंवा त्या वैद्यकीय सेवा त्याच्यापर्यंत आणून देणं. जर त्याची आर्थिक परिस्थिती नसेल तर त्याला काही काळजी करू नकोस रे, होऊन जाईल असं म्हणून ते सगळं जुळवून आणणं. अगदी असाध्य आजारांपर्यंत वगैरे देखील आपण, आता हे काही बोलण्याची गोष्ट नाही, पण तरी आम्ही त्या पद्धतीने कार्यरत असतो. तर मला असं वाटतं की सोशल मीडिया हा याचं काय म्हणूया नामकरणच ते आहे ना की तुम्ही स्वतःला सोशली कशा पद्धतीने कनेक्ट ठेवता आणि त्याचं अपडेट जे आहे ते अपडेटिंग तुम्ही त्या मीडियावरती करायचंय, माध्यमावरती करायचंय. सो तुम्ही मी माझी शेखी मिळवता अशा पद्धतीने त्या माध्यमाचा उपयोग करू नका. तर मी हे करतोय, तुम्ही पण करून बघा, बघा तुम्हाला खूप छान वाटेल. हे तुम्हाला देखील खूप इन्स्पायर करणार आहे. सो आम्ही तर इन्स्पायर होतोय, तर बघा तुम्ही पण इन्स्पायर तुम्हाला जर केलं तर तुम्हाला खूप आनंद मिळवून देईल, कारण आम्हाला खूप छान आनंद मिळतो. तो आनंदाची देवाणघेवाण करण्यासाठी म्हणून आम्ही या सोशल मीडियाचा त्या त्या पद्धतीने उपयोग करतो.
निश्चितच. ऐश्वर्या मॅमची जेव्हा मी मुलाखत केली होती तेव्हा त्यांनी असं म्हटलं होतं की जेव्हा तुम्ही रील फॉर्मॅट करत असता तेव्हा तुमचे खूप इनपुट्स असतात, त्यांनी सगळं श्रेय तुम्हाला देऊन टाकलं तेव्हा.
हा,
सो हे खरं आहे का?
नाही कसं आहे, मला मी एकतर मी चाळीमध्ये लहानाचा मोठा झालेलो आहे, म्हणजे लोअर परेल आणि त्या लालबाग परळ विभागात.
येस.
त्यामुळे डान्स अमुक तमुक रेकॉर्ड डान्स वगैरे आमच्या लहानपणापासून, म्हणजे आमच्या आईचा खूप वेळा मी मार खाल्लेला आहे. कुठेतरी गल्लीत आम्ही कुठे गेला कुठेतरी असं तिकडे ते बारसा आहे ना तिकडे नाचतोय म्हटलं की घरी येऊन छडीने आमची धुलाई असायची. पण हे सगळं लहानपणापासून होतं आणि माझ्या मी करिअर मध्ये मला हे सगळं करता आलं नव्हतं बऱ्याच फिल्म्स मध्ये आणि याच्यामध्ये. सो या मीडियामध्ये ते करायची संधी मिळाली.
ऍक्शन तुम्ही म्हणता,
ऍक्शन मी नाही म्हणत, ऍक्शन तीच म्हणते
घरातल्यांनीच म्हणायला पाहिजे.
पण त्याच्यात काही समजा थोडीशी त्रुटी असेल तर मी हे असं करूया का, हे असं नको, जरा मजा येईल त्यात वगैरे ते इनपुट देतो तिला. पण मी सांगू का, खरं तर ह्या माध्यमाकडे मला बोट धरून किंवा हात धरून खेचून जर कोणी आणलं असेल म्हणजे मी त्याचा भाग होण्यामध्ये सगळ्यात मोठं श्रेय ते ऐश्वर्याचं आहे. कारण एकतर जवळजवळ एका पिढीचं आमच्या दोघांमध्ये अंतर आहे, 8 वर्षांनी ती लहान आहे माझ्यापेक्षा. त्यामुळे रादर माझ्या पावलावरती नाही चालण्यापेक्षा मी तिच्या पावलांवरती सध्या चालतोय.
क्या बात.
सो त्यामुळे आम्हाला खूप मजा येते या सोशल मीडियावर.
पण मला वाटतं की आता तुम्ही जे म्हणालात ना हेच खरं पुरुषत्व आहे असं मला वाटतं. म्हणजे की आजच्या काळामध्ये पुरुषत्व काय आहे तर हेच आहे कदाचित की आपल्या सह पत्नीला आपण कसं आपल्या हाताशी घेऊन पुढे गेलं पाहिजे आणि हा हात घट्ट हात धरून अख्खं आयुष्य जगलं पाहिजे असं मला वाटतं.
<laughs> बरोबर. हो हो.
आणि ते तुम्ही खूप इन्स्पायर करता. म्हणजे तुमचे कमेंट्स ठीक आहे निगेटिव्ह येतात, त्याच्याकडे दुर्लक्ष करून पॉझिटिव्हिटी काय त्याच्याकडे तुम्ही जे बघताय तो
नाही, ज्या निगेटिव्ह कमेंट्स येतात ना, मी तुला सांगतो, निगेटिव्ह कमेंट्स येतात त्या सुद्धा मी त्या तितक्या स्पोर्टिंगली याच्यासाठी घेतो की सी आम्ही जे करतो ते आम्हाला आनंद मिळण्यासाठी आणि आम्हाला मिळणाऱ्या आनंदातून तुम्हाला मिळतोय का आनंद, ह्याच्यासाठी म्हणून आम्ही करतो.
हो हो.
तर निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्याला आमच्यावरती निगेटिव्ह कमेंट्स जर करून आनंद मिळत असेल तर त्याला देखील आम्ही तो आनंद मिळू देतो. आम्ही त्याला थांबवत नाही किंवा त्याला रोखत नाही. सो त्याला मिळू द्यावा.
क्या पुरुष वर येऊयात पुन्हा. आज प्रयोग आहे आणि पुढचेही प्रयोग आहेत, 50च प्रयोग तुम्ही करणार असं म्हणताय.
लागलेले
कुठे कुठे आहेत पुढे प्रयोग आणि प्रेक्षकांना थोडं आवाहन देखील करा.
नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात याचे प्रयोग होतील. आम्ही म्हणतोय 50 प्रयोग, पण मे बी प्रेक्षकांचा इतका अप्रतिम अप्रतिम प्रतिसाद आहे आमच्या नाटकाला.
Finger cross.
आणि मुळात आमचा हुकमी एक्का शरद पोंक्षे सर आणि ज्याने नथुराम गोडसे हे गेली 25-30 वर्ष तुमच्यापर्यंत ती सेवा दिलेली आहे. सो तो निर्माताही आहे आणि यातली मध्यवर्ती भूमिका पण करतोय. तर तो असं 50 प्रयोग करून तुम्हाला अतृप्त ठेवणार नाही. आम्ही नक्कीच ह्याचे प्रयोग ठिकठिकाणी, आमचा एक उद्देश आहे की या नाटकाचा जो विषय आहे तो विषय आणि आशय आत्ताच्या प्रेक्षकांपर्यंत, अगदी प्रत्येक प्रेक्षकापर्यंत पोहोचावा ही मनोमन इच्छा आहे. आणि ते 50 प्रयोगात काय साध्य होणार नाही असं आम्हाला एकंदरीत या प्रतिसादावरनं कळतंय. सो let us hope की याचे अनेकानेक प्रयोग होतील आणि प्रत्येक प्रेक्षकापर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करू.
निश्चित.
सो जेव्हा जेव्हा ह्याचे प्रयोग असतील कुठेही तर तुम्ही नक्की या प्रयोगाला या. आम्ही तुम्हाला तसूभरही नाउमेद करणार नाही, कारण याचा 100% आनंद आणि 100% अनुभूती या पुरुष या नाटकाची आम्ही तुम्हाला देण्याचा अगदी प्रामाणिक प्रयत्न करू.
निश्चितच. पण जाता जाता मला एवढंच म्हणावंसं वाटतं की 50 प्रयोग आपण म्हणतात, पण ते 50 500 होतील अशी मला तरी आशा ठेवायची आहे आणि तुम्हाला सदिच्छा द्यायच्यात त्यासाठी.
नक्कीच.
खूप खूप शुभेच्छा Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि पुढच्या प्रयोगांसाठी खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
Thank you.
Thank you.
Ratna Marathi मीडियाला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.